इतक्या भयानक वेदना होत होत्या मला तिथं तिथं माझी बसण्याची मानसिकता नव्हती दिलेली आहे सुनावणीची त्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि ज्या काही गोष्टी तुम्हाला माहीत ज्या काही माहिती करून घ्यायच्या गोष्टी होत्या त्या तुम्ही त्यांच्या जी पत्रकार परिषद घेतली त्यातून तुम्ही, तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत यापेक्षा मला वेगळं त्यांच्यासोबत काही चर्चाही झाली नाही तीच चर्चा तुम्हाला जे सांगितलं ते तुम्ही खरं दरम्यान कोर्टामध्ये सुद्धा हे होता माझ्या माहिती तुम्ही आज पहिल्यांदाच हे सगळं युक्तिवाद ऐकलेलं आहे कसं म्हणजे काय भावना होत्या तुमच्या पाठीमागं गेलो मी सगळ्या गोष्टी मला आठवत होत्या की हे इतक्या भयानक वेदना होत होत्या मला तिथं कारण का जे आरोपी होते त्या आरोपीनं खरंच विचार करायला पाहिजे होता की ही घटना घडताना की त्यांनी ही घटना घडू द्यायला नव्हती पाहिजे अत्यंत चुकीची घटना यांनी केलेली आहे आणि तिथं माझी बसण्याची मानसिकता नव्हती मला असं वाटत होतं की आपण तिथून निघून यावं आणि कोर्टात ज्या काही आज गोष्टी झाल्या त्या आज असं वाटत होतं की आपल्याला ही चार्जशीट फ्रेम होईल पण ते झाले नाही आरोपीच्या एक नंबरच्या आरोपीना जो अर्ज दिलेला आहे त्या संदर्भात आम्ही मोगळावा असा अर्ज दिलेला आहे त्यांनी कुठलाही अर्ज दिला तरी या घटनेचा तपास अजून पूर्ण झालेला नाहीये त्याचा घटनेचा तपास चालू आहे सप्लिमेंटरी चार्जशीट म्हणजे होणार आहे अजून आणि त्यांना ते ते जे वाटेल ते करायला ते लागले जे आपले जे वकील साहेब आहेत सरकारी वकील साहेब निकम साहेब ते त्याला उत्तर देतील आणि जे न्यायप्रविष्ट जे विषय आहेत सगळे ते त्यांचं काम ते योग्य नाही जे मी ऐकलं त्यांना जे काही भावना त्यांच्या व्यक्त केल्या किंवा आज जो काही घटनाक्रम झालेला आहे जी सुनावणी झालेली आहे त्यासंदर्भात त्यांनी जे काही तुम्हाला सांगितलं त्या संदर्भातच मी त्यांच्या चर्चा केली आता त्यांचे वकील आहेत ते जे काय मांडत आहेत याकडे आपण आपल्याला काय उत्तर आहेत आपल्याकडं किंवा आपल्याला जे काय मांडणी करायची तेच आपण बघितलं पाहिजे नाही ते आता त्याचं उत्तर किंवा त्याचा अभ्यास पूर्ण सगळा निकम साहेबांना आहे त्याचं उत्तर ते पुढच्या सुनावणीला देतील पण वाटतंय कसं त्याबद्दल ते मागणी कशा कशा अर्थानं केली आहे हे खरं तर आपल्याला सांगताना येणार परंतु याच्यावर जे काही योग्य उत्तर आहे किंवा जे काही योग्य पेपर आहे ते त्यांना उत्तर देतील आणि आपण त्याच्याशी त्यावर बोलणं देखील चुकीचं आहे अगोदर आमचं फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायची मागणी आहे आणि आम्ही ते, ते, ते देणार आहोत सहा महिन्यात सात महिन्यात हे निकाल लागला पाहिजे आणि लवकरच त्याचा म्हणजे या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे कोणाकडे मागणी करणार तुम्ही कधी करणार आम्ही सी आय मार्फत अर्ज देणार आहोत कोर्टाला आणि ते, ते स्वीकार करतील